या मासे खायला. बघा, हे आमच्या इथं तळ्यातले मासे धरून आणलेत आमच्या वडिलांनी. तर मग आता आम्ही जेवण करायला लागलो. तर या माशाची भाजी खायला. ह्याला गुगळ काय म्हणते ह्याला?
मरळ.
मरळीचं कांड, मरळीचे आहेत. हा, लय लय मीठ आणले धरून. आता आमच्या तळ्याचं पाणी आटत आहे ना, तर का नाही थोडे थोडे खड्डे राहते, तर त्या खड्ड्यामध्ये लय मासे. मांजरीची तगमग व्हायला लागली या.
हा, केलं.
खा भाकर तवर. आणि राहिले तुम्ही.
तर काटे आहेत, हे मरळीचं कांड आहे. तर का नाही ह्याच्यामध्ये काटे आहेत बघा, तर काटे बघून खायचं असते या. बाजरीच्या भाकरी आणि माशाची भाजी. ताजे मासे आहेत, आपलं पुण्यासारखे नाही तर बर्फातले मासे ताजे आहेत एकदम मस्त. ह्यात वास येत ना काय नाही, चवदार एकदम टेस्ट आहे बघा. तिकडं तरी गाळातले मासे असल्याने वास येत नाही. इकडं ताजे मासे आहेत ना, ते ह्याचा कसलाच वास येत नाही. तळ्याचं पाणी आटायलंय ना, ते छोटे छोटे डोपकडे हे आहेत, तर धरून आणलेत काल टोपलं भर नुसते मरळीचे.
आता आता.